जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सिया आणि शोरू. चला आपण आता स्वयंपाक बनवूया. संध्याकाळ झालेली आहे, पाच सहा वाजलेले आहेत. आपण इकडे देवपूजा केली, आता आपण स्वयंपाक बनवणार आहे. साधी साधी पूजा असते आमची. आता स्वयंपाक बनवायला सुरुवात करू. आपण बनवणार आहे आज शेंगदाण्याची भाजी आणि चपाती आणि भात. भात बघू करायचं की नाही, कारण की मुलांसाठी वरण भात केलेला आहे. तर मग आपण बनवूया आता स्वयंपाक. चला, आपल्याकडे स्टँड नाही आहे, स्टँड आल्यावर बघू आपण. तर आपण इथे आता मसाला करून घेऊ. लसूण काढायचे, कांदे कापायचे आहेत, अद्रक, टमाटर. आम्ही आज शेंगदाण्याची भाजी बनवणार आहे. शेंगदाण्याची भाजी छान लागते. तुम्हाला आवडते का सांगा नक्की शेंगदाण्याची भाजी. आपण आधी पूर्ण लसूण काढून घेऊ, नंतर बोलू. आपण शेंगदाणे भाजून घेऊया.
मम्मी थोडंसं शेंगदाणे भाजशील ना तर मला तुझं.
हां,
का म्हणून?
सिया म्हणते शेंगदाणे भाजले तर मला पण देशील, मला देशील म्हणते मला. आपली विदर्भातली भाषा नाही बोलायची. आता दाखवले तर खाली सांडून जाईल.
झाले आपले शेंगदाणे भाजून. कुरड्या कुरड्या पापड हे तळायचं आहे जेवण करताना, आताच नाही. आता भाजलेले शेंगदाणे आपण बारीक करून घेऊ आणि मसाला पण काढून घेऊ. चला भाजी करायच्या आधी आपण लेकरांना कुरड्या पापड भाजून देऊ, नाहीतर नाहीतर मग ते झोपून जातात लवकर.
हॅलो.
हॅलो हॅलो,
हे नाही.
कुरड्या पापड झाले आहेत तळून, आता आपण भाजी करून घेणार आहे. भाजी करायच्या वेळेस भेटू. कसं आहे शरू, कसं आहे? किती बदमाश आहे पाहिला. वाव म्हण, वाव म्हण, म्हण वाव
वाव.
वाव. हाय बोलते, हाय हाय बोल ना मग. हाय किती बदमाश. हाय म्हण ना मग, हाय.
आम्ही पापड खात आहे. पापड खाऊन झाल्यावर आम्ही जेवण करणार, त्याच्यानंतर झोपून जाणार. बाय.
अच्छा, बाकीचे लोक पापड खातात, जेवण करतात, मग उठलेच राहतात. दोन्ही हातात दोन.
हे बघा, आम्ही पुरत घेऊन आलो आहे आणि हे पण आहे आणि तुम्हाला अजून एक दाखवतो मी. हे बघा.
हे काय आहे?
पापड.
कुरडी म्हणतात त्याला, कुरडी.
कुरडी.
तुम्हाला आवडते का हे?
ते मस्त छान राहते.
अच्छा, सियाला बघा, सियाला, सिया. चला तर आपली भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण भाजी करणार आहे.
चलो.
इकडे पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत अर्धे पडदे पापड गायब होऊन जातात.
बाय. मासी मेरी आती है, गले से लगाती है, शॉपिंग कराती है. बाय.
कुठे आहे तुझी मावशी? मावशी आहे का तुला?
असंच आम्ही गाणं म्हणत होतो.
असेच गाणं म्हणत असतं का तू?
हो.
हो का?
मम्मा मैंने
काय झालं शरू?
हाव.
हाव हाव. चल बाळा अंदर चल, चल अंदर चल. गादीचे बघा काय हाल करून ठेवले यांनी बघा. दिसतात का दोघं? हाय शरू.
हाय हाय.
<laughs> जुजू केलं का तू?
I am Juju.
काय खाताय तू? शोरू नाही दिसत आहे. शोरू समोर आहे जरासा, समोर आहे जरासा, समोर आहे.
तर समोर मग.
काय करून ठेवलं गादीचं? टेंट बनवला त्यांनी, टेंट.
हे आमचा टेंट आहे. मागून काय?
आता आता हाय करून द्या, मी बंद करते मग.
हाय हाय.
आता उकळी येऊ द्यायची त्याला आणि ते जेवढं पाणी टाकलं ना ते घट्ट होऊन जाते भाजी. आता भाजी झाली की मी आता पीठ भिजून घेते. पोळ्या करूया नंतर. मग पोळ्या बनवले बनवल्या की मग दाखवते मी तुम्हाला. मुलं मस्त खेळत आहे, पापड कुरडा खात आहे आणि खेळत आहे. गादीचा आणि त्यांनी घर बनवून ठेवलं. भाजीला उकळी येईपर्यंत आपण पीठ भिजून घेणार आहे. नंतर लगेच पोळ्या करायच्या आणि गरम गरम जेवायला देत असते मी, कारण की सकाळचं तर घाईघाई असल्यामुळे नाही होत, पण रात्रीचं गरम देत असते मी जेवायला. चला भाजी झाली का बघते मी आणि पोळ्या करते.
पुरं मग पिऊन घे.
चला मग झालं आपलं जेवण बनवून बघा. या सर्वांनी जेवण करायला बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं सपोर्ट असू द्या. चला बाय मग, बाय सर्वांना.